हॅलो.
हॅलो, वाजून बोलते. मला अनुभव शेअर करायचा होता.
हां, बोला ना ताई बोला.
हं. मला ना मला स्वामीचे छान अनुभव आले, पण कणी एक लई बेकार आला अनुभव.
हां. हां, सांगा काय?
मला एक अनुभव काय आला सांगू का?
हां, सांगा, सांगा.
मला
सगळे सांगा.
लई दिवस मला फोन करते, पण माझा फोनच उचलीत नव्हता. आता आज गावाला गेलेत सगळी म्हणून मी केलाय.
बरं, बरं, बरं. बोला ताई.
हं. मला एक अनुभव कसा आला, मी 2024 ला ह्याच्यात आली ना, म्हणजे मोबाईलवर बघून तुमचे असे कार्यक्रम बघूनच मी सेवा करायला लागली.
हां.
मी कुणाकडून सेवा घेतली नाही, काही नाही. फोन करते पण माझा लागत नाही.
हं.
पुन्हा पुन्हा तर मला ती वाचायला सेवा करायला बी बंद केली घरच्यांनी. मी असाच फोन केला तुम्हाला म्हणून.
का? का बंद केली?
वाचायला स्वामीच.
बंद केलं तुम्ही वाचता म्हणून?
हा, मला वाचा येत नाही. मी बाराखडी लेकरांकडून शिकले.
अरे वाह!
पण मला ते गुरुचरित्र ती स्वामी समर्थाचं पूर्ण वाचा येते, सगळे अध्याय, 21 अध्याय.
वाह! वाह!
आणि मी सगळं सगळं अध्याय वाचिते.
हां.
दोन 21 21 दोनदा पारायण केली, एकदा 11 केलं.
हां, हां, हां.
आणि मग पुन्हा ते सगळंच बंद केलं माझं न. पुन्हा आमच्या घरात घरच्यांनी, आपल्या पोरींनी, पुन्हा पोरांनी, मालकांनी, सगळ्यांनी.
कोणी? का ताई?
सारखी सेवा करते, सारखा जपच करीत बसती, असं करून मी तुम्हाला फोन केला चोरून. मला फोन करून देत नाहीत ना, मला करा येत नाही ना फोन.
आई गं! आई गं! मग आता कोणी केलं करून दिलं तुम्हाला?
मग आता काय केलंय, तुमचं नाव मी सेव्ह केलंय गुरुमाऊली म्हणून.
हां.
आणि मग त्या फोनवर आज सगळी गेलेत गावाला म्हणून मग आज केलाय फोन, म्हणलं आज करतेच.
हां.
स्वामी राया माझी तेवढी इच्छा पूर्ण कर, मला अनुभव शेअर करायला.
आई गं!
मग आता लगेच फोन केला, म्हणलं पहिला आज ध्यान करून मी फोन करते.
<chuckles> हो, नाहीतर ह्यावेळेला आपण घेत नाही खरा अनुभव. पण बरं झालं.
हा
काहीतरी स्वामींनाच इच्छा असेल.
हा.
हां.
आणि पुन्हा एक अनुभव आला, मी असंच 11 गुरुवार केलं, पुन्हा माझ्या मुलीचं लग्न जमलं.
अरे वाह!
लग्न जमलं, 15 दिवसावर लग्न आल्यावर पुन्हा लग्न कॅन्सल केलं.
काय?
हो.
अरे बापरे! हां.
15 दिवसावर सगळं सगळं ठरवलं होतं, सगळं सामान आणलं होतं.
अय्या! मुलगी काय करते ताई?
हो, सगळं सगळं झालं. आणि ती मुलगा इंजिनियर होता, इथंच दिलती उस्मानाबादलाच.
आणि मुलगी काय करते?
मुलगी फॅशन डिझाईन झाली, टेक्स्टायलिंग डिग्री झाली तिची.
आणि मग?
मग काय कॅन्सल केलं.
कसं काय कारण सांगितलं त्यांनी मोडलं म्हणजे?
लग्न मोडलं त्या मुलाचं, दुसऱ्या पोरीवर प्रेम होतं आणि मग पोरीला सांगितलंच नाही, मग पुन्हा माहीतच नाही आम्हाला बी, आम्ही हाय हिथं आई बाप आहेत म्हणून सगळ्यावर विश्वास ठेवला.
हां. पण ताई किती
आणि ती काय त्या मुलाची जास्त पुण्यात चौकशीच केली नाही.
अच्छा, अच्छा. पण ताई किती स्वामींनी काळजी घेतली बघा तुमची.
आणि पण मी तीच लय धन्यवाद मानते, लय आभार मानते की मला त्यातून वाचवलं.
हं. हां, हां.
आधी मी सेवा केली आणि माझं सगळं चांगलं केलं, जमलं मुलीचं लग्न.
हां, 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 हां.
आणि पुन्हा ह्या का आणि 15 दिवसावर लग्न आल्यावर मोडल्यावर पुन्हा ती हा
काही बिघडत नाही ताई. जे आपले काही टेन्शन घेऊ नका. जे आपल्यासाठी चांगलं तेच आपल्यासाठी करतात हां स्वामी ताई.
हो
बिलकुल टेन्शन घ्यायचं नाही.
हो, तसं आहे बघा.
तिचं खूप चांगलं होणार आहे ताई.
मग पुन्हा मी 5-6 महिने बाहेरच निघत नव्हते घराच्या, सारखी रडायचे आणि घरातच बसायचे, असं आपल्या लेकराला झालं म्हणून.
का? अरे, अरे! मग मुलगी काय म्हणते तुमची?
मुलगी म्हणती चांगलं झालं आई, तू रडू नको, चांगल्यासाठीच होतंय म्हणती.
मग बरोबर आहे.
मग आता
जे होतं ते चांगल्यासाठी होतं. खरं आहे.
आणि मग आता काय झालं, आता मुलीला आज गेले ते बघायला.
हं.
आता स्वामींनी तेवढी कृपा करावा, बघून आले पोरग ही, आता तिकडं घरण शेत बघायला गेले ते, उद्या जाणार आहेत.
अच्छा.
आज आमच्या गावाकडे गेले ते.
ताई, तिच्यासाठी जे चांगलं तेच होईल.
हम्म.
कळलं का? स्वामींना फक्त एवढं म्हणायचं, जे कराल ते चांगलं करा.
हो मी हो.
हं.
आणि कनी मी पोरांना मधव्या पोराला बी परीक्षा देऊन देऊन कंटाळला नोकरीसाठी, ह्या अशा स्पर्धा परीक्षा.
हं. अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
आणि मग शेवटी आता त्या लॉकडाऊन पासून पुन्हा त्यांनी काय परीक्षा द्यायच्या बंद केल्या, सारखं सरकार बदलत म्हणून.
हां, हां, हां.
आणि मग ते आता गाडी दिली, चार चाकी घेऊन गाडी लावली कंपनीला.
तो काय शिकलाय?
तो मेकॅनिकल इंजिनियर झालाय.
आणि मग तो काय गाडी चालवतो आता?
मग आता काय करावा, घरात बसून तरी कसं ठेवावा, लग्न तरी कसं करावा.
अहो ताई अहो ताई, मेकॅनिकल इंजिनिअरला जॉब लागेल ना.
लागतो पण लय हार्ड असतेत म्हणून त्याला होत नाही ती काम, म्हणून ते नग म्हणला मला करायचं.
अहो काहीच हार्ड नसतं ताई. काय हार्ड असतं? त्यांना मेकॅनिकल इंजिनिअरवाल्यांना काय ते वजन थोडी उचलायचं असतं. ते लॅपटॉपवर बसायचं, प्लॅन करायचे, वेगवेगळे वेगवेगळे प्लॅन करावे लागतात त्यांना. हार्ड म्हणजे डोकं चालवायला लागतं. जर आता तो मेकॅनिकल इंजिनिअर झाला, तर डोकं तर चालवता आलं पाहिजे.
हो.
तो आहे का तिथे? मला एकदा फोन द्या त्याचा. मी त्याला समजावते.
हं. सगळ्यांनी सांगून दमले, पण ती म्हणतो मला कॉम्प्युटर इंजिनियर मधल्या आता त्यांनी क्लास केलं, त्यात बी अजून कुठं लागला नाही.
अच्छा.
मग आता सध्या गाडी चालवतोय आणि बघतोय त्या कॉम्प्युटर इंजिनियरचं. म्हणतो मेकॅनिकल मध्ये मला करायचंच नाही, नाहीच करायचं म्हणतो. काय झालं त्याचं, आपे कॉलेजमधून सिलेक्शन झालं.
बापरे! एवढं झाल्यावर तो असं वागतोय?
ऐका ना, आणि ती कंपनी फॉरवर्ड निघली होत असली, ती कंपनीवाला मालकच 10वी शिकल्याला निघला.
मग ती इतकं कष्टाचं काम लावायचा, सगळी मुलं सगळी पळून आली पुन्हा इथली उस्मानाबादची सगळी मुलं.
अरे! हां. हां, हां.
जेवढी गेलती 14 मुलं तेवढी पळून आली पुन्हा.